11, 12, 13, 14, 15, 15, 16, 17, 18, 19, 20, 25, 28, 30, 32, 35, 36, 47, 45, 46, 50, 51, 52, 55, 56. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 15, 16, 17, 18, 20, 21, 22, 23, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 80, 80 वरची. 90, 95, 96, 96, 97, 98, 99, 99, 99, 100, 100 वरची.
120.
120 रुपये, 120 रुपये, 120 बरोबर. 125, 130 रुपये, 135 रुपये, 135 रुपये, 140 रुपये, 140, 140, 140 रुपये. 53, 54, 55, 56, 57, 60, 61, 62, 63, 63, 64, 65, सचिन. 70, 71, 72, 75, 76, 77, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87.
90 लिख दो.
90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100, 105. 110 रुपये, 110 रुपये, आरती 110 रुपये. 44, 39, 40, 42, 45, 46, 50 कॅरेट, 50, 50, 51, 52, 53, 54, 55, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 9, 94, 94, 95, 96, 97, MR. 110, 115, 115 रुपये. 35, 36, 44, 39, 40, 42, 45, 46, 47, 48, म्हणजे 50, 52, 53, 54, 55, 56, 70, 58, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 73, 74, 75, 20.
ठीक है, 80.
80, 81, 82, 83, 85, 86, 87, 87, MR. 90, 90, 91, 92, 93, 95, MR.
लिखे.
32, 33, 34, 35, 36, 37, 18.
40, 42, 43, 44, 45, 50, 52, 53, 54, 55, 56, 57, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70 आहे. 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, डबल एस. 65, 66, 70, 72, 73, 75, 76, 77 सचिन.
80 लिखता.
80, 85, 90, 95, 96, 96, 97, 100 सचिन.
10 म्हणा.
110, 110, 115, 115 रुपये हमार रुपये धनंजय भोसले. 56, 70, 60, 61, 61, 62, 63 रुपये.
65.
65, 66, 70, 71, 72, 73, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83.
पत्र्याच्या कडला 85.
कोण साहेब? 85, 86, 87, 88, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 100. गणेश. 23, 32, 35, 36, 44, 39, 40, 45, 46, 47, 50, 51, 52, 53, 54, 55, Sanjay 55.
60.
60, 70, 71, 72, 73, 74, 80, 81, 81, 82, 82 वाजेजी, 90, 91, 92, 93, 95, 96, 100. 65, 67, 68, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 87 रुपये बोलवान गोटी 87 गोटी. 105 रुपये, 105 रुपये सचिन.
20.
120, 125, 130, 130 रुपये, 130 धनंजय. 50, 51, 55, 60, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 74, 75, 75.
जा मुंबई कापले. 80 रुपये.
50, 52, 53, 54, 55, 60, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74.
80.
80, 81, 82, 82, 84, 84, 85, 87, 87, 90, 92, 93, 94, 95, 105, 110, 110 रुपये, 110 रुपये.
5.
आरपी मध्ये मोठं 120 रुपये, 120 रुपये. हे सॉरी.
कांदा आवक आज चांगल्या प्रमाणात आहे, पाहू शकता. कांदा आवक आज चांगल्या प्रमाणात आहे. एक नंबर कांदा 28 रुपये ते 32 रुपये दर भेटलेला आहे. मीडियम कांदा 27 रुपये किलो दर भेटलेला आहे या कांद्याला आज, 27 रुपये किलो. एक कांदा 15 रुपये किलो दर भेटलेला आहे या कांद्याला आज, 15 रुपये किलो. आज मोठा कांदा 28 रुपये ते 32 रुपये सरासरी चालू आहे. मीडियम कांदा 22 रुपये ते 27 रुपये आणि चिंगळी कांदा 15 रुपये ते 21 रुपये.